आयोजकांचा प्रामाणिक उद्देश त्यांचे कार्य या सभागृहातील चैतन्यपूर्ण उत्साहात चालू असलेला त्यांचा हा उपक्रम एक चळवळीचा छोटा पण डोंगरा एवढा प्रयत्न आहे उपस्थित मान्यवरांना नमन करून मी आर्या गायकवाड माझ्या भाषणाला सुरुवात करते ज्यांच्या एकतेने मुघलांचा माज मोडला ज्यांच्या हुशारीने इंग्रजांची सत्ता हादरली त्या मराठ्यांच्या रक्तात शौर्य आहे बुद्धी आहे आणि बाणेदारपणाही आहे पण आजच्या काळात हे रक्त तापत आहे कोणासाठी हेच तपासण्याची वेळ आली आहे आणि यावर विचार मांडण्यासाठी मी आज तुमच्यासमोर उभी आहे हे भाषण नाही ही गर्जन आहे ही आठवण आहे त्या मराठा नावाच्या सारख्या तत्वाची काना मागून आली आणि तिखट झाली म्हणावी तशी परकीय संस्कृती पूर्वापार चालत आलेल्या मराठांच्या चालीरीतींवर कधी आरूढ झाली हे कधी कळलंच नाही वाढदिवसाला दीर्घायुष्यासाठी करायचं औक्षण मागासलेपणा मानत आपण केक मेणबत्त्या विजवण्यात मोठेपणा मिरवत राहिलो मराठ्यांच्या लग्न समारंभात सुद्धा उत्तर भारतीय संस्कृतीचे रीतिरिवाज घुसखोरी करत आहेत हळूहळू आपल्या संस्कृतीची ओळख पुसली जात असल्याची खंत करण्यासाठी कुणाला वेळ नाही अठरा पगड जातीत विभागलेल्या मराठा समाजाला ज्या मराठी भाषेने एकत्र बांधून ठेवलं होतं त्या मराठी भाषेवर आधी इंग्रजांनी इंग्रजी भाषेने आणि आता हिंदी भाषेने घाला घातलंय मराठी माध्यमांच्या शाळेंची संख्या दिवसेंदिवस रोडावत चालली आहे खबरदार जर टाच मारूनी जाल पुढे चिंधड्या उडवीनं राय राय एवढ्या असं गरजणारा एकेकाचा तरणा बाण मराठा गडी हल्ली राजकारणातील इतर समाज संप्रदायी भांडवलदारी सावकारांची हुजूरीगरी करण्यात धन्यता मानत आहे कोणता झेंडा घेऊ मी हाती म्हणत मराठा युवक आपल्याच सख्या करत आहे राजकारणी भांडवलदारी सावकार लोकांनाही कळून चुकले लोकशाहीतील संविधानात्मक अधिकार पायदळी तुडवत सावकारशाही स्वीकारत एक चपटी बाटली आणि चार हाडक फेकली की मराठा तरुण लाळघोटेपणा करण्यात कसूर करत नाही भल्या बुऱ्या मार्गांचा अवलंब करत इतर समाज संप्रदायी परप्रांतीय तरुण स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होत सरकारी नोकरी बळकावत असताना अमुक तमुक नेत्याचा विजय असो अशा घोषणा देत मराठा तरुण मिरवणुकीत नाचण्यात दंग मराठा समाजातील युवा पिढी ही मराठ्यांची खरी ताकद आहे समाजाच्या उन्नतीची खरी मदार ही त्यांच्याच शिरावर आहे भाऊ बंदकी व्यसनाधीनता मत्सर दावे अशा अनिष्ट गोष्टींना बाजूला करून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी युवकांनीच पुढाकार घेणं अत्यंत गरजेचं आहे पूर्वी बँक पोस्ट आणि नगरपालिकेच्या विविध खात्यात मोठ्या संख्येने असणारा मराठा समाज नामशेष होत आहे पूर्वी फक्त पोलीस खात्यातच कन्नडिकांचं वर्चस्व होतं इतर सर्व खात्यात मराठा समाज कार्यरत होता पण आता परिस्थिती बदलली आहे उच्च पदस्थानांनी उपनगर बळकावली आणि आपलं साधनच काढून घेतलं जात आहे म्हणत मांडून बसलेल्या परप्रांतीय चप्पल बोट विक्रेत्यांनी चर्मकार बांधवांच्या पोटावर पाय आणला वापरा आणि फेकून द्या म्हणत रस्त्यावरच वाजवी दरात तयार कपडे विकत या परप्रांतीयांनी शिंपी समाजाचा व्यवसाय गिळंकृत केला दक्षिण भारतातून आलेल्या मोठमोठ्या ज्वेलरी आणि डायमंड सोनारांच्या खिशाला कात्री लावली एअर कंडिशन हेअर केलं उत्तर भारतातून आलेल्या इंटीरियर डिझायनर्सनी उत्तर भारतातून आलेल्या सुतारांनी इंटिरियर डिझायनर्सना हाताशी धरून सुतारांच्या धंद्यावर हातोडा आणला मराठ्यांच्या हातातील उद्योगधंदे इतरांनी हात तो हात लांबवले समाजातील विविध पैलूंवर प्रकाशजोड टाकणारे प्रतिभावंत कलाकार मंडळांनी तयार केलेल्या मराठी चित्रपटाला सुद्धा सिनेमागृह उपलब्ध होत नाही आणि मिळाले तर ते चालत नाही मराठा युवक नवीन उद्योगधंदे सुरू करतात तेही चालत नाही अशा वेळी बहुसंख्य कुटुंबांनी आपल्या दुकानांना घरांना गुजराती मारवाडी सिंधी समाजाला देऊन आपण भाडे खाण्यात धन्यता मांडतो आणि त्याच दुकानांच्या दारात स्वतः रांगोळी कार्तिक विकतो त्या समाजामध्ये मद्यपान असते जत्रा नसते पैशांचा बडे असतो हे सारे फक्त आणि फक्त आपल्याच समाजात असते कूटनीतीमुळे मतदारसंघाचे विभाजन झाले पाच पाच उमेदवार जिथे निवडून यायचे तिथे आता संख्याबळ शून्यावर आले मराठा गटागटाने विखरला गेला मराठ्यांचा आवाज दाबला गेला स्वयंघोषित नेते पुढे आले मराठ्यांच्या खच्चीकरणाच्या अध्यायाला इथूनच सुरुवात झाली सीमा भागातील विद्यार्थ्यांची घुसमट आणि मराठा जनमनाची घालमेल अशा एखाद्या व्यासपीठावर अथवा रस्त्यावर येऊन तर कधी वर्तमानपत्रात येऊन लोकशाही मार्गे संविधानाचा मान राखत एखाद्या शांत सागरासारखे धीर गंभीरपणे विचारांच्या लाटा या व्यवस्थेवर येऊन थडकतच राहिल्या चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन या मराठा एकता एक, एक संघटन बेळगाव या आपल्या संस्क संघटनेला संघटनेचा हात बळकट करूया आपल्या या कार्याला यश मिळो जाता जाता इतकंच म्हणेन माझे हे विचार उपस्थित एखाद्या जरी जीवाला पटले असतील तर मी आपल्या दैवत राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेची धनी समजेन आणि छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पवित्र जयघोषाने मी आपल्या सर्वांची रजा घेते छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर संभाजी महाराज की जय धन्यवाद धन्यवाद आर्या काल परवापर्यंत या व्यासपीठाच्या समोर बसलेली विद्यार्थिनी आज व्यासपीठावर येऊन आपले विचार व्यक्त करते आणि खऱ्या अर्थानं मराठा समाज आज कशामध्ये व्यस्त आहे नऊ दिवसाची लक्ष्मी यात्रा अकरा दिवसाचा गणेशोत्सव आणि विविध सण जे सण आमचे कधी संपणारच नाहीत आठ दिवस कमवायचं नवव्या दिवशी सणात सगळं संपवायचं याच्यात गुरफटलेला आपला समाज कधी सुधारणार हे विचार करण्याची वेळ आहे आणि अशा कार्यक्रमांची गरज आहे आणि नारायण झंगरुजे साहेबांना विनंती करतो की असे कार्यक्रम हा वर्षातून हा एकमेव कार्यक्रम न घेता आज गरज आहे गावात गावात हा कार्यक्रम घेण्याचा कारण मराठा समाज खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे त्याला प्रगती पथावर नेण्याचं काम आपल्याच समाजातील लोकांनी करावयाचं आहे आणि असे विचार आर्या गायकवाड हिनं व्यक्त केले त्याबद्दल धन्यवाद